माऊली रामकृष्ण हरी. अध्याय तेरावा, क्षेत्र क्षेत्रज्ञ योग, ओवी क्रमांक आठशे बहात्तर पासून पुढे. या ओव्यामध्ये माऊलीने ज्ञेय कोणाला म्हणावं, ज्ञाता कोणाला म्हणावं याबद्दल सांगितले आहे. ज्ञेय म्हणजे परब्रह्म, या विश्वाचा जनिता. ज्ञाता म्हणजे या परब्रह्माला, त्या ईश्वराला जो जाणतो तो ज्ञाता होय. हा ज्ञेय असणारा विश्वबाहू नावाने, विश्वांग्री, विश्वचक्षु, विश्वमूर्धा नावाने या ज्ञेयाला म्हणजेच या देवाला ओळखलं जातं. हे ज्ञेय या चराचर सृष्टीची निर्मिती करण्यास कारणीभूत आहे. मायेच्या आधाराने सगळं ब्रह्मांडाची रच रचना करणारा हा ज्ञेयच आहे. तसं बघायला गेलं तर हा ज्ञेय कर्मात कधीच नसतो, फक्त कर्माचा साक्षी असतो. हा परब्रह्म ईश्वर चहुशून्याच्या पलीकडचा आहे. आदशून्य, मदशून्य, ऊर्ध्वशून्य, महाशून्य या चार शून्याच्या पलीकडे निशून्याच्या ठिकाणी ज्याचा वास आहे ना, तो भगवंत असणारा ज्ञेय स्वरूपाचा आहे. त्याला जर जाणायचं असेल ना, त्याला जर समजून घ्यायचं असेल ना, तर आपणास श्रवण करावं. श्रवण भक्तीच्या किंवा नवविधा भक्तीच्या आधाराने त्या परब्रह्माला आपणास जाणता येतं. तो परब्रह्म आजन्म असून जन्मास कसा आला? तो परब्रह्म निर्गुण असून सगुण कसा झाला? तो परब्रह्म म्हणजेच जो पुरुषोत्तम आहे ना, तो प्रकृतीच्या आधाराने कशी सृष्टीची निर्मिती करतो? प्रकृती होत होते जाते, पण पुरुषोत्तम मात्र कायम असतो. तो तो कर्मामध्ये असूनही कर्मापेक्षा अलिप्त आहे. तो अर्थात ज्ञेय आहे. हा परब्रह्म कळण्यासाठी, हा परब्रह्म समजून घेण्यासाठी या देहरूपी क्षेत्राला आल्यानंतर या क्षेत्रज्ञाने म्हणजे तुम्ही आम्ही सर्वांनी त्या परब्रह्माला जाणण्यासाठीच तर हा अध्याय आहे. यासाठीच तर ज्ञानाची लक्षणे सांगितली. यासाठीच तर गुरुची सेवा, गुरुभक्ती कशी करावी ते सांगितले. गुरुच्या सानिध्यात राहून, संतांच्या सानिध्यात राहून आपल्याला त्या परब्रह्माला जाणता येतं आणि याच देही मोक्षाची प्राप्ती करून घेता येते. तो परब्रह्म कसा आहे, तो क्षेत्र क्ष तो क्षेत्रज्ञ कसा आहे, तो ज्ञेय कसा आहे, ते या क्षेत्राला येऊनच म्हणजेच या शरीराला येऊनच आपणास त्या परब्रह्माला जाणणे गरजेचं आहे. हे कळून घेण्यासाठी संतांना शरण जावं. ज्ञानदेव महाराजसुद्धा निवृत्तीनाथांना शरण जाऊनच या परब्रह्माला जाणून घेत आहेत आणि तेच ज्ञान आपल्यापर्यंत माऊली पोहोचवत आहेत. मग आपण सुद्धा संतांना शरण जाऊन त्या परब्रह्माला जाणून घ्यावं आणि आपल्या जीवाचं कल्याण करून घ्यावं. रामकृष्ण हरी.